नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्व दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 2474 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्व दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6955 रुपये आणि सर्व दर भेटले 6880 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 4115 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्व दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 4470 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 936 क्विंटलची, किमान दर भेटले 6920 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्व दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती महागाव, जात आहे लोकल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली 19,185 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्व दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7172 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.